लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो आणि महाराष्ट्रातील तमाम नागरिकांनो, सरकारचा नवीन नियम आलेला आहे, गोल्डन डेटा. गोल्डन डेटा ही न्यूज तुमच्यासाठी खुशखबर सुद्धा असणार आहे, ही न्यूज तुमच्यासाठी दुःखाची न्यूज सुद्धा असणार आहे. ही न्यूज जगातील सर्वाधिक महत्वाच्या न्यूज पैकी असणार आहे, कारण तुमचा डाटा आता सरकारकडे आलेला आहे. लाडक्या बहिणींनो, भलेही तुम्ही e-KYC करा, भलेही तुम्ही पात्र असाल, तरी सुद्धा तुम्ही जर गोल्डन डाटामध्ये नसाल, गोल्डन डेटामध्ये तुम्ही नसाल तर तुम्ही अपात्र ठरवल्या जाणार आहे. सोबतच महाराष्ट्रामध्ये अनेक योजना आहेत, सरकारी योजना, ज्याच्यामध्ये आपण म्हणतो संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना, वयोश्री योजना, म्हणजे त्याच्यामध्ये आपण जर बघितलं वंदना योजना, मातृवंदना योजना, अशा अनेक योजना महाराष्ट्रामध्ये आहे. त्याच्यामध्ये बहिणी सुद्धा आणि भाऊ सुद्धा किंवा शेतकरी वर्ग सुद्धा, म्हणजे नमो शेतकरी योजना हे फायदा घेत आहेत. जर तुम्ही गोल्डन डेटा मध्ये आला नाही तर तुम्ही सगळ्याच योजनेतून बाद केले जाणार, सगळ्याच योजनेतून बाद केले जाणार. आणि सरकारने e-KYC सुरू केली आहे MazhiLadki Bhahin योजनेची. जरी तुम्ही e-KYC केली तरी सुद्धा तुम्ही काय होऊ शकता, अपात्र ठरू शकता. तर हा व्हिडिओला महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत पोहोचवा, जेणेकरून आपल्या महाराष्ट्रातील बहिणींना समजून येईल की गोल्डन डेटा म्हणजे काय, भावांना सुद्धा समजून येईल. प्रत्येक व्यक्तीपर्यंत ही न्यूज तुम्ही पोहोचावी आणि महाराष्ट्रातील पहिला व्यक्ती असेल की यासाठी मी व्हिडिओ बनवत आहे. बघा लाडक्या बहिणींनो, बोगस लाडक्या बहिणींना रोखण्यासाठी किंवा बोगस कर्मचाऱ्यांना रोखण्यासाठी सरकारी गोल्डन डाटा तयार करण्यात आलेला आहे. हा माझा निर्णय नाही आहे, मंत्रिमंडळाचा निर्णय आहे. मी फक्त इथे बोगस लाभार्थी न म्हणणार, मी इथे काय म्हणतो, बोगस बहिणी सुद्धा म्हणू नका, बोगस लाभार्थी सुद्धा म्हणू नका, फक्त आणि फक्त लाभार्थी म्हणा ज्यांनी की फायदा घेतलेला आहे. आता काय होणार आहे तुम्हाला सांगतोय की एकच व्यक्ती एकापेक्षा जास्त योजनेचा लाभ घेऊ शकणार नाही. तुम्ही ITR मध्ये आहे, सगळंच येणार आहे. बघा या योजनेची म्हणजे गोल्डन डेटाची सुरुवात आपल्या महाराष्ट्राचे जे माजी मंत्री होते, मुख्यमंत्री, त्यांनी सुरू केलेली उद्धवजी ठाकरे यांनी यासाठी सुरू केली होती की सगळेच लोक एका युनिफॉर्म पद्धतीमध्ये यावं, आपल्या देशामध्ये पारदर्शकता वाढावी, बरोबर, महाराष्ट्रामध्ये. कारण की असं होतं की काही योजना अशा आहेत की अनेक अपात्र बहिणी सुद्धा फायदा घेतात, ज्याच्यामध्ये ज्यांच्याकडे फोर व्हीलर आहे, ज्यांच्याकडे 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न आहे, सरकारी कर्मचारी आहे, बरोबर, त्यांच्या घरचे बंगला आहे, गाडी आहे, कार आहे, सगळंच आहे, तरी सुद्धा ते फायदा घेत आहे. मग अशा योजनांमध्ये त्या बहिणी फायदा घेऊ नयेत यासाठी पारदर्शकता यावी म्हणून उद्धव ठाकरेजी सरकारने ही योजना सुरू केली होती. आणि आत्ताचं जे सरकार आहे यांनी मंत्रिमंडळामध्ये सर्वाधिक मोठा निर्णय घेतलाय आणि यांच्याजवळ गोल्डन डाटा आलेला आहे, गोल्डन डाटा आलेला आहे लाडक्या बहिणींनो, लाडक्या भावांनो. तर आता हा गोल्डन डाटा म्हणजे काय याबद्दलची सविस्तर माहिती मी या तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. तर बघा, गोल्डन डेटामध्ये नक्की काय असणार आहे, अत्यंत महत्वाची न्यूज आहे, अत्यंत महत्वाची. गोल्डन डेटामध्ये 30 वेगवेगळ्या निकषांच्या आधारावर सरकारकडून नागरिकांची सगळी माहिती एकाच प्लॅटफॉर्मवर उपलब्ध केली जाणार आहे.
30 वेगवेगळे, त्याच्यात तुमचं नाव, तुमचा पत्ता, जन्मतारीख, शैक्षणिक पात्रता, लग्न झालंय की नाही याची माहिती, तुम्ही इन्कमचे तुमचे कोणते कोणते स्रोत आहे, कुटुंबाची माहिती, पॅन कार्ड, ड्रायव्हिंग लायसन्स माहिती, जमिनीची मालकी असल्यास त्याचीही माहिती, अशा 30 निकषांच्या आधारावर हा डाटा कलेक्ट केलेला आहे सरकारने. आणि याच्या माध्यमातून तुमची सगळ्या महाराष्ट्रातली सामाजिक, आर्थिक आणि भौगोलिक इत्यादी 30 वेगवेगळ्या प्रकारची माहिती यामध्ये जमा केली जाणार आहे आणि सगळी माहिती एकाच प्लॅटफॉर्मवर उपलब्ध आहे. ही माहिती तुम्हाला 2 ऑक्टोबर रोजी मिळणार आहे. कधी? 2 ऑक्टोबर रोजी मिळणार आहे एकाच प्लॅटफॉर्मवर. तर महाराष्ट्रातील तमाम नागरिकांना हे सांगायचं आहे की जर तुम्ही या गोल्डन लिस्टमध्ये नसाल किंवा गोल्डन डाटामध्ये नसाल तर तुम्हाला कोणत्याही योजनेचा लाभ मिळणार नाही आहे. भले तुम्ही e-KYC करा, लाडक्या बहिणीची, संजय गांधीची करा, निराधार योजनेची करा, कोणाचीही करा, तुम्हाला मिळणार नाही आहे. मग डायरेक्ट बेनिफिट म्हणजे काय? ट्रान्सफर डीबीटी म्हणजे काय? ज्यांच्या अकाउंटला डायरेक्टली पैसे काय होतात, जमा होतात, म्हणजेच डीबीटी, बरोबर. तर लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या भावांनो, तुम्हाला हे सांगायचं आहे या ठिकाणी, जर तुम्ही याचा फायदा करून घेतला नाही तर तुम्हाला एकही योजना मिळणार नाही. मग माझा प्रश्न किंवा तुमचा प्रश्न असा असेल की बाबा दादा सर, आमचं तर या डीबीटी मध्ये किंवा या गोल्डन डेटामध्ये नावच नाहीये, तर सरकार ज्यांचं नाव नाहीये त्यांना ऍड करण्यासाठी सुद्धा इथे तुम्हाला परमिशन देणार आहे. सरकारी कर्मचारी याच्यातून ऍड करून घेणार आहे तुमचं जर नाव नसेल तर. पण तुम्हाला जर नसेल तर तुमचा लाभ काही कालावधीसाठी थांबवला जाईल आणि नंतर ते ऍड केलं जाईल. बघा, महाराष्ट्राची जर लोकसंख्या आपण बघितली 2011च्या जनगणनेनुसार 11 कोटी 24 लाख इतकी जनगणना होती 2011 नुसार. आणि या डेटामध्ये, गोल्डन डेटामध्ये जर नागरिक बघितले तर ऑलमोस्ट 14 ते 15 कोटीच्या घरात आहे, 14 ते 15 कोटीच्या घरात. म्हणजे काय, या गोल्डन डेटामुळे आपलं एक चांगलं होऊ शकतं की ट्रान्सपरन्सी वाढेल, ट्रान्सपरन्सी वाढेल. आणि ट्रान्सपरन्सी वाढली आपल्या महाराष्ट्रामध्ये म्हणजे ज्या बहिणींना, ज्या भावांना, ज्या वृद्ध मातांना किंवा बाबांना ज्या योजनेचा लाभ पाहिजे त्याच योजनेचा लाभ त्यांना देईल. आणि जे आपण म्हणतो की जे चुकीच्या मार्गाने योजनेचा लाभ घेऊ इच्छितात त्यांना तो लाभ बंद केला जाईल. ही अत्यंत महत्वाची सरकारची स्टेप आहे. म्हणून लाडक्या बहिणींनो, तुम्ही तुमचं नाव गोल्डन डेटामध्ये आहे की नाही चेक करा, अदरवाईज तुम्ही अपात्र ठरवल्या जाणार आहे, अपात्र ठरवल्या जाणार आहे. भलेही तुम्ही त्या योजनेची पात्रता दाखवा, e-KYC करा, काही करा, जर तुम्ही गोल्डन डेटामध्ये आला नाही तर तुम्ही अपात्र ठरल्या जाणार आहे. तुमच्या जितक्याही योजना आहे तितक्या बंद होणार आहे. आणि हे करणारा मी महाराष्ट्रातील पहिला व्यक्ती असेल लाडक्या बहिणींनो की ज्याची तुम्हाला इन्फॉर्मेशन देत आहे. याची माहिती राज्य सरकार 2 ऑक्टोबरला पब्लिश करणार आहे. सगळं सगळं येणार आहे. जेव्हा येईल मी त्याच्याबद्दल सविस्तर माहिती देणार आहे, कसं नाव ऍड करायचं, त्याच्यामध्ये तुम्ही कोणतं नाव आहे, कोणता डाटा आहे, सगळं सगळं भेटणार आहे. तुमच्याबद्दलची सगळी माहिती त्या ठिकाणी उपलब्ध केली जाणार आहे. लाडक्या बहिणींनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत, भावांपर्यंत, बाबांपर्यंत, काकांपर्यंत, मावशींपर्यंत, सगळ्यांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून प्रत्येकाला माहिती पडेल की गोल्डन डेटा काय आहे. I hope तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर तुम्ही महाराष्ट्रातील तमाम लोकांपर्यंत पोहोचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.